आहा, अग बाई ग, ओ हो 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 हो. सुरुवात तर केली बरं का चांगली माझ्या मुलाला. होय आर्यन, तुम्हाला कसं सांगितलं त्यांनी? कोण माहित सांगितलं? कुणी सांगितलं तुम्हाला हा माझा मुलगा माहित आहे? बाबाकडून पैसे घे. तो कधीच कार्यक्रमाला नसतो, पण हा तुम्ही किती दिले आतापर्यंत? नाही दिलं किती? स्वतःच काढ ना दुसऱ्याचं घेऊ दे ना, असं तुमचं काम झालंय, है का नाही? आणि तुम्ही मला तरी माझ्यासमोर तरी बोलू नका, बाकी सगळे गपची बसते, पण कोमल पाटोळे शांत बसत नाही. पाठीवर मारायचं पण पोटावर मारू द्यायचा नाही. नाव सांगा. नारायणजी डुईफुडे हा यांच्या वतीने माझ्या या मुलासाठी, म्हणजे घरी येणं होत नाही म्हणून त्यांनी हित दिली ती, है का नाही? आणि पहिला कार्यक्रम माझा डुईफुडे साहेबांनीच घेतलेला आणि नंतर या ठिकाणी घेतलेला आहे म्हणून. आणि त्यांचं मत आहे की मुंडे साहेबांचं गाणं झालं पाहिजे, काही हरकत नाही. म्हणून या ठिकाणी आधी माया शक्ती अंबाबाई कार्यक्रमाला कशी आली पाहिजे,
आनंदात झाली पाहिजे म्हणलं, धावत पळत गेली पाहिजे म्हणलं, मग काय
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे, हाय का नाही? म्हणून मला म्हणायचं आहे नेहेत्राव, अंबाबाई माझे आई गा, प्रेमाने धरतो तुझी पाय, अंबाबाई माझे आई गा, आवडीने धरतो तुझी पाय.
बोला की. अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझे पाय,
पाय गा
माझी आई ग, प्रेमानं धरतो तुझे पाय.
अंबाबाई माझे आई गा, प्रेमाने धरतो तुझी पाय, अंबाबाई माझे आई गा, आवडीने धरतो तुझी पाय.
अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझे पाय, माझी आई ग, प्रेमानं धरतो तुझे पाय.
अंबाबाई तू माझी केली ग कदर, आंधळा लाग जसा काठीचा आधार, लाग जसा काठीचा आधार. अंबाबाई तू माझी केली ग कदर, आंधळा लाग जसा काठीचा आधार. काय वर्णावी काय वर्णावी तुझी नवालाई ग, काय वर्णावी तुझी नवालाई ग. खाली ठेवा, खाली ठेवा, खाली ठेवा साहेब, साहेब खाली ठेवा. हा सगळ्यांना ठेवा, सगळ्यांना ठेवा, गरीबांना. हा उचलते तर उचलते तर ठेवा, ठेवा सगळ्यांना. क्या बात, क्या बात. प्रेमाने धरतो तुझे पाय अंबाबाई माझे आई ग, आवडीने धरतो तुझे पाय
अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझ पाय. हिराबाई माझी आई ग, प्रेमानं धरतो तुझ पाय.
धन्यवाद. आहा. अंबाबाई तुम्हाला दिला हे दाखला, संसार माझा सुखाचा ग झाला. अंबाबाई तुम्हाला दिला हे दाखला, संसार माझा सुखाचा ग झाला. एवढं मागतो मी नको मला काही ग, एवढं मागतो मी नको मला काही ग. ए, प्रेमाने धरतो तुझी पाय अंबाबाई माझी आई ग, प्रेमाने धरतो तुझी पाय
अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझ पाय. हिराबाई माझी आई ग, प्रेमानं धरतो तुझ पाय.
हो, हो. होय, होय, होय. क्या बात.
आहा! अंबाबाई तुम्हाला दिला ह्यो आधार, उदनामात जीवन घालविलं सारं. काही नाही कामाचं हे नाटक रस्ताच, तुझ्या दारी मरून ऐकावं भक्ताचं. एवढं मागतो मी, एवढं मागतो मी, एवढं मागतो मी, नको मला काही गा. नेत्राव, महाराष्ट्राचं नाक, महाराष्ट्राचा बुलंद आवाज,
बोला की. हा खरं आहे की.
एवढं मागतो मी, नको मला काही गा. आवडीने धरतो तुझी पाय अंबाबाई माझे आई गा. आवडीने धरतो तुझी पाय.
अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझं पाय, येडामाई माझी आई ग, प्रेमानं धरतो तुझं पाय.
अंबाबाई लखाबाई येडामाई यल्लाबाई माझी आई, ये माई यल्लूबाई लखाबाई अंबाबाई लखाबाई येडाबाई अंबाबाई माझे आई ग. प्रेमाने धरतो तुझे पाय अंबाबाई माझे आई ग. प्रेमाने धरतो तुझे पाय,
अंबाबाई माझी आई ग, आवडीनं धरतो तुझं पाय, येडामाई माझी आई ग, प्रेमानं धरतो तुझं.
प्रेमाने धरतो तुझे पाय. धन्यवाद, मनपूर्वक आभार.